नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनची दुसरी फवारणी करत आहे. तर विशेष म्हणजे evicent हे अळीसाठी उपयुक्त औषध आहे आणि त्याचबरोबर taboli हे औषध आपण आज मारणार आहोत. taboli हे औषध वाढीवर नियंत्रण करतं व बुरशीनाशक टाकण्याची गरज नसते. त्याचबरोबर आपण मारणार आहे स्टिकर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तो पहा, तिथे बॅलर भरून ठेवलेला आहे 300 लिटरचा.